हो मोजके राहिले तरी पुढच्या वेळेला इकडे भरलेलं असेल त्यावेळी तुमच्यावरती वेळ येईल की तिकडे मोजको कोण राहतो बघायची असं एवढं इन्व्हायचं असतं हे राजकारण आहे महाराष्ट्राची जनता धडा शिकवेल ना त्यावेळेला कळेल की नेमकं काय होणार आहे ते अध्यक्ष महोदय आज पाणी कपात मुंबई शहरामध्ये मुंबईची पाणी कपात नेमकी कशामुळे तर अध्यक्ष महोदय पाणी कपात सध्या जी आहे ती नैसर्गिक पाणी कपात नाहीये तर पांढरापूर पांढरा जे त्या ठिकाणी ट्रान्सपिटर ट्रीप झाले त्यामुळे पाणी कपात आली प्रशासक नेमल्यानंतर त्याच्या हलगर्जीपणामुळे जी, जी बाब आज उद्भवलेली आहे त्यामुळे मुंबईकरांना ही पाणी कपात भोगावी लागते हो त्यांनी लक्ष नाही दिलं दोन वर्ष म्हणून हे झालं मी पुढे पुढे मी बोलतो ते ऐका त्यांनी दोन वर्ष लक्ष नाही दिलं म्हणून ऐका नाही म्हणूनच ऐका त्या आयुक्तांनी लक्ष दिलेलं नाही म्हणून झालं आज मुंबईकरांना पाणी कपाती ज्या पद्धतीने त्रास होतोय त्याला जबाबदार प्रशासन आहे त्याचं कारण चार पंप त्या ठिकाणी होते तीन वर्किंग मध्ये होते एक स्टँड बाय होता परंतु मागील दोन वर्षामध्ये तीन पंप चालू असताना स्टँड बाय जो पंप होता त्याचा मेंटेनन्सचं काम तिकडे असलेल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे ते पाहिलं नाही जेव्हा ट्रीप झाला पंप ट्रीप झाला त्यावेळेला तो पंप जेव्हा आपण चालू करायला गेलो तेव्हा तो पंप मेंटेनन्स मध्ये होता अध्यक्ष महोदय जर बाराशे कोटी रुपये सौंदर्यकरणासाठी मुंबई शहरामध्ये झाड आणि टाईल्स लावायला आपण खर्च करतो तर ता अडिशनल त्या ठिकाणी पिसे बांदरा बोर्डचा पंप जर आपण घेतला असता तर आज मुंबईकरांना पाणी कपात भोगावी लागली नसती आणि म्हणून अध्यक्ष महोदय या बसायचं का मी बोला बोला तुम्ही बोला फक्त थोडक्यात बोला मुद्दा मांडत विरोधी पक्षाच्या प्रस्ताव बोलतो ठीक आहे नाही ना बोला बोला नाही विरोधी पक्षाच्या प्रस्ताव बोलतो मला बोलायचं आहे पण ते मंत्री मी विरोधी पक्षाच्या प्रस्ताव बोलतो मी बसतो नाही ना बोला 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 तुम्ही बोला नाही ना मला विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी माझे मुद्दे आहेत त्यामुळे मी दुसरा प्रस्ताव सुरू आहे आता पहिला सुरू आहे दुसरा नंतर चार नंतर होणार आहे प्रभू साहेब मी अजून बोला ना अजून बोला ऐकतो बोला तुम्ही वेळ आहे पाच मिनिटची वेळ आहे लिहून घेतोय म्हटलं बोला तुम्ही तुमच्याकडे वेळ आहे तुम्हाला बोलायचं असेल तर पाच मिनिट आणखी बोला तुम्ही आता ते सांगतात बोला मी तुम्हाला मदत करतोय हो मोजके राहिले तरी पुढच्या वेळेला इकडे भरलेला असेल त्यावेळी तुमच्यावरती वेळ येईल की तिकडे मोजके कोण राहतं ते बघायची असं एवढं इन्व्हायचं असतं हे राजकारण आहे महाराष्ट्राची जनता धडा शिकवेल ना त्यावेळेला कळेल हे या ठिकाणी की नेमकं काय होणार आहे ते समजलं का